बोलतच असतात, बोलू द्यायचं. कारण लोकांचं कसं असतं माहिती का, तुम्ही चांगलं केलं तरी ते तुम्हाला बोलणार, वाईट केलं तरी ते तुम्हाला बोलणार. एक व्यक्ती होता गावामध्ये चाललेला. आता त्याला सवय होती की वर बघून चालायचा. तो जसा जायचा लोक त्याला बोलायला लागले, असं तरी कुठे कोणते मोठे तीर मारले तू तुझ्या लाईफमध्ये, एवढा वर बघून चालतोय. तर मग त्यांनी विचार केला, लोक बोलतायत, आपण खाली बघून चालायला हवं. मग त्यांनी काय केलं, तो खाली बघून चालायला लागला. आता तो जसा खाली बघून चालायला लागला, लोक परत बोलले, काहीतरी यानं वाईट काम केलं असणार, उगाच मान खाली करत नाही माणूस. मग त्याने विचार केला, आता लोक वरही बघू देत नाही, खालीही बघू देत नाही. मग तो असा असा बघत चालायला लागला, तो मान फिरवत चालायला लागला. लोक म्हणे, कसा आवारी सारखा बघतोय बघा, काहीतरी वाईट आहे, हे माणूस चांगलं नाही. मग त्यांनी बोलला, त्यांनी विचार केला, लोक खाली वर बघू देत नाही, इकडे तिकडे बघू देत नाही, मग नेमकं करू काय? त्यांनी लोखंडाच्या गजाळ्या घेतल्या, गरम केल्या आणि डोक्या डोळ्यात खुपसवल्या. स्वतःची डोळी फोडून घेतली त्यांनी शेवटी. तरी लोक बोलायला लागले, काहीतरी वाईट कर्म केलं असणार यांना, उघड डोळे फुटत नाहीत कुणाचे. म्हणजे लोकांचं काय आहे, चांगलं केलं तरी लोक बोलतो, म्हणून लोकांचं काय, लोकांना बोलू द्यायचं, त्यांचं कधीच ऐकायचं नसतं. कारण तुम्ही पुढे चालत का नाही, लोकांना तुम्हाला मागं ओढायची सवय असते. आणि जेव्हा लोकांनी आपल्याला बोलायला चालू केलं का नाही, तेव्हा समजायचं की आपण जो रस्ता जो आपण रस्त्यावर चालतोय ते रस्ता कुठेतरी योग्य आहे. कारण लोकांना चांगलं बघवत नाही म्हणून लोक नाव ठेवतात.